शुक्रवार डिसेंबर रोजी पोलीस शुक्रवारी हद्दीमध्ये खळबळ उडाली होती हत्ये प्रकरणाचा तपास करीत असताना पोलिसांनी तात्काळ कार्यवाही करत तीन आरोपींना ताब्यात घेतले या संदर्भात नवनियुक्त पोलीस आयुक्त राकेश ओला यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली दरम्यान या हत्येच्या निषेधार्थ मृतक युवकांच्या साथीदारांनी रात्रीच्या सुमारास राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीतील शंकरनगर परिसरात दहशत निर्माण केली या युवकांनी रस्त्यावर उभ्या असलेल्या अनेक गाड्यांची तोडफोड केली काही ठिकाणी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं घटनेची माहिती मिळताच राजापेठ पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली रात्रीच्या वेळीच पोलिसांनी एकूण अठरा आरोपींना ताब्यात घेतले यामध्ये सहा आरोपी विधी संघर्षित बालक असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे या सर्व आरोपींवर वेगवेगळ्या गंभीर कलमांनुसार गुन्हे दाखल करण्यात आले असून उर्वरित फरार आरोपींचा शोध पोलिसांकडून सुरू आहे शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांचा कडेकोड पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय अशी माहिती पोलीस आयुक्त राकेश ओला यांनी दिली काल संध्याकाळी चार वाजताच्या दरम्यान नांदगाव पोलीस स्टेशन मध्ये आपला बोर नदी प्रकल्प तिथे जे वाळकी डॅम आहे तिथे एक तरुण युवक होता त्यांची हत्या झाली होती त्या तिथे आमच्या सर्व यंत्रणा तात्काळ पोहोचली तिथे त्यांची जी हत्या केली होती, सी आर नंबर चार चारशो पन्नास दो दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा एकशो तीन एकशो नब्बे एकसष्ट अंतर्गत दर्ज केला होता त्याच्यामध्ये तपास जलद गतीने केला आणि त्याच्यामध्ये अगदी काही तासात आम्ही आरोपी निष्पन्न केले आणि त्याच्यामध्ये तीन आरोपी आपल्या ताब्यात आहे सध्या त्यांच्या पी सी आर घेण्याचे काम सुरू आहे त्या घटनाच्या अनुषंगाने ते जो मृतक होता त्यांचे काही मित्रमंडळी त्यांनी राजापेठ पोलीस स्टेशन अंतर्गत केडियानगर शंकरनगर जो एरिया आहे तिथे मोटरसायकलवर दहशत पसरवली त्यांनी संगणवत करून लोखंडी रॉड दांडक्याने काही गाड्याचं नुकसान केलं त्याच्यामध्ये तातडीने पोलीस त्या घटनास्थळी पोहोचली आणि परिस्थिती हाताळली त्याच्यामध्ये रात्री आम्ही क्राईम नंबर सातशे चौऱ्याण्णव पब्लिक दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा एकशे सो नब्बे नबे एक एकरानवेश नऊ तीनशे अकरावा तीनसो दस तीनशो चोवीस तीनशे एकावन्न बावन्न सहपटीत एकसट बी एन एस अंतर्गत दर्ज केला त्याच्यामध्ये तातडीने आरोपी आम्ही निष्पन्न केले आणि रात्री जवळपास अठारा आरोपी आम्ही ताब्यात घेतले त्याच्यामध्ये बारा आरोपी जो मेजर आहे आणि आठ आरोपी जो आहे विधी संघर्षित आहे त्यांनी त्यांचे पालकाचे हवाला केला आता हे जो आरोपी आहे त्यांना जे विधी संघर्षित आरोपी आहे त्यांना बाल न्यायालयासमोर हजर करणार करणार आहे आणि जे जे मेजर आरोपी आहे त्यांना आता न्यायालयासमोर हजर करून त्यांच्या पोलीस कस्टडी रिमांड घेणार आहे मी आ, सर्वाने सांगणार आहे की कोणी अगर असं दहशत पसरवली किंवा असे, कि असे संगणवत करून गाड्यांचं नुकसान केला तो ते खपून जाणार नाही त्यांच्यावर सक्त कारवाई पोलीस डिपार्टमेंट करणार आहे हे जो व्यक्ती आहे ते त्यांच्यावर सक्त गुन्हा आम्ही दर्ज केलेला आहे आणि याने अटक करणार त्यांची पी सी आर घेणार आहे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहे ते जेणेकरून अशी काही पुनरावृत्ती ते करणार नाही